पूर्ण सेट असते हा, दुपट्टा ब्लाऊज.
अच्छा, 100 रुपयाचं आहे. हे कसं आहे ओ दादा?
सिल्वर वाला 100 रुपये, 100 का है.
हे 100 रुपयाचं आहे. सिंगल पीस.
इथे आनंद दिघे साहेब बसायचे. नमस्कार मंडळी, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण आलो आहोत टेंभी नाक्याला, जे ठाण्यामध्ये आहे. आणि याचं कारण असं आहे की आपण आज जात आहोत जी आनंद दिघे साहेबांची जी देवी आहे durgeshwari devi, तिच्या दर्शनाला जात आहोत. याची असं म्हटलं जातं की या देवीची जी स्थापना केली होती ती आनंद दिघेंनी 1978 साली केली होती, जेव्हा त्यांना या देवीचा साक्षात्कार झाला होता आणि त्यांची हुबेहूब त्यांनी मूर्ती साकारली होती आणि तेव्हा त्यांची त्या देवीची स्थापना झाली. तर खूप छान अशी स्टोरी आहे या देवीमागची. तर आपण आज जाणार आहोत, दर्शन घेणार आहोत, बघूया नक्की कसं आहे, कसं मंडप आहे, कसं डेकोरेशन केलेलं आहे. आणि त्यासोबत आपण हे पण बघणार आहोत की तिथे खूप मोठी जत्रा भरली आहे. तुम्ही बघू शकता आमच्या पाठी सगळं लखलखाट आहे. तर हे वातावरण आणि ही वाईब आम्ही जाणून घ्यायला जात आहोत आज. तर बघूया चला नक्की कसा आहे व्हिडिओ, चला. तर तुम्ही बघू शकता की कशा प्रकारे इथे लाईटिंग आहे, कशा प्रकारे सजवलेलं आहे पूर्ण, ही पूर्ण जत्रा तुम्ही बघू शकता. भाविकसुद्धा आहेत आणि काही शॉपर्ससुद्धा आहेत जे शॉपिंग करायला आले आहेत. तुम्ही बघू शकता आनंद दिघे यांचा पुतळा आहे, ज्यांनी या दुर्गेश्वरीची स्थापना केली 1978मध्ये. आणि खूप छान आहे इथे सगळंच. तर हा एंट्रन्स आहे, तुम्ही बघू शकता सर्व देवी भक्तांचे सहर्ष स्वागत. आणि कशा प्रकारे लाईटिंग केलेलं आहे, खूप छान असं लाईटिंग, खूप भारी दिसतंय रात्रीचं. आणि आता आपण जाऊया आतमध्ये, बघूया कसं असणार आहे. ही पूर्ण भाविकांची गर्दी उसळलेली आहे इथे आता. आता तर दुसरा दिवस आहे, पण थोडा वेळ वाढेल. तुम्ही बघू शकता या साईडला कोर्ट नाका आणि लेफ्ट साईडला स्टेशन आहे आणि आपल्याला या साईडला जायचं आहे, साईडला मंदिर आहे. तर आधीच इथे बघू शकता भाविकांची लाईन लागलेली आहे देवीच्या दर्शनासाठी. ते बघू शकता तुम्ही, एक झलक तुम्हाला मिळालेली आहे की कशा प्रकारे हे डेकोरेशन किंवा मंदिर किंवा एक प्रकारे दरबार देवीचा सजलेला आहे. इथे काही फुगेसुद्धा विकणारे आहेत, बघू शकता. तर मंडळी, यावेळेस जी थीम दिलेली आहे देवीच्या दरबाराला ती काय तुम्हाला सांगतो. तुम्ही बघू शकता एक प्रकारे मंदिर दिसतं आहे आणि ज्या प्रकारे काम केलेलं आहे खरंच खूप छान केलं आहे. तुम्ही बघू शकता वरती जटोली शिवमंदिर हिमाचल प्रदेश. आणि हे जे मंदिर आहे हे आशियातलं सर्वात उंच असं मंदिर मानलं जातं. 122 फूट एवढं उंच मंदिर आहे. आणि हे जे मंदिर आहे तुम्ही बघू शकता इथे पीक पण दिलेला आहे मी एक छोटासा.
आणि हे जे मंदिर आहे ते सोलन या जिल्ह्यातील जटोली गावात आहे आणि खरंच खूप सुबक असं मंदिर तुम्ही बघू शकतात. आणि आता जे बांधलेलं आहे आपण इथे ठाण्यामध्ये ते सुद्धा खूप सुबक आहे, दिसायला छान आहे, खरंच कौतुकास्पद आहे. आणि बघू शकता जटोली शिव मंदिर, हिमाचल प्रदेश, दिसायला खूप छान आहे. तुम्ही बघू शकता आतमध्ये देवी एकदम दिमाखात बसलेली आहे, खूप छान असं दिसतंय देवीचं रूप. आता आतमध्ये आपण जाऊच आणि तुम्हाला दाखवेन नक्की जवळून. आणि आता आपण लाईनमध्ये आहोत, तुम्ही बघू शकता. आणि लाईन आज जास्त नव्हती, आज दुसरा दिवस असल्यामुळे लाईन जास्त नव्हती. मी जेव्हा याच्या आधी एक व्हिडिओ काढला होता या डेकोरेशनचं जे काम चाललं आहे त्याच्याविषयी, आणि एक दिवस आधी व्हिडिओ काढला होता आणि जे काम होतं ते खरंच थोडं बाकी होतं, म्हणजे ऑलमोस्ट म्हणजे जवळजवळ 25% काम बाकी होतं. पण तुम्ही आता बघू शकता ते काम एवढं चोख केलेलं आहे, एवढं छान केलेलं आहे. जो घुमट तुम्हाला वरती दिसतोय, गोलाकार दिसतोय आणि देवी ज्या मंदिरात किंवा दरबारात बसलेली आहे, किती छान दिसतं हे सगळंच, खरंच कौतुकास्पद आहे. आणि तुम्ही बघू शकता देवी बसलेली आहे वाघावर आणि देवीचं हे छान रूप, खरंच सुबक असं रूप. यावेळेस 47 वर्ष पूर्ण झालेले आहे, म्हणजे 47 वर्ष आहे यावेळेस. आणि खूप छान दिसतंय, म्हणजे खूप प्रसन्न वाटतं देवीचे दर्शन घेऊन. तुम्ही सुद्धा नक्की या मित्रांनो. आता दुसरा दिवस, आता जसे जसे दिवस पुढे येतील तसे तुम्हाला खूप जास्त इथे भाविकांची गर्दी दिसेल, त्यामुळे तुम्ही लवकर जेवढे याल थोडं खरंच चांगलं आहे. आणि तुम्हाला वरती पण जाण्याचा चान्स मिळू शकतो, फक्त जेव्हा आरती असते तेव्हा येऊ नका, तेव्हा तुम्हाला जवळ 1 तास 2 तास 3 तास थांबावं लागेल. इथे देवीसाठी ओटी भरू शकता तुम्ही. तर अशा प्रकारे मंडळी आम्हीसुद्धा जवळून दर्शन घेतलेलं आहे देवीचं आणि खूप प्रसन्न वाटतंय, खूप छान वाटतंय. तुम्ही सुद्धा नक्की या मित्रांनो. आणि हे तुम्हाला दिसत असेल की देवीचं क्लोजअप आम्ही एक फोटो घेतला होता आणि आता आम्ही इथून निघणार आहोत. पण बघू शकता हे मंदिर किती छान बनवलेलं आहे, कौतुकास्पद आहे खरंच. आणि तुम्ही सुद्धा या. आता आपण जात आहोत जत्रेत. तुम्ही बघू शकता ही जत्रा कशी भरलेली आहे. दरवर्षीप्रमाणे या वर्षीसुद्धा खूप सारे शॉपर्स आहेत जे विकायला बसले आहेत. आणि तुम्ही बघू शकता खूप साऱ्या वस्तू किंवा गोष्टी इथे तुम्हाला अवेलेबल आहेत. मध्ये कपडे असतील, खाण्याचे पदार्थ असतील, मेकअपचे सामान असतील, सगळ्या गोष्टी तुम्हाला इथे अवेलेबल आहेत. इथे तुम्ही बघू शकता की गरब्यासाठी काही कपडे पण अवेलेबल आहेत आणि वेगळ्या पॅटर्नमध्ये वेगळ्या कलरमध्ये सुद्धा अवेलेबल आहेत. आणि याची जी प्राइसिंग सांगितली आम्हाला ती 1500 सांगितली होती आणि बार्गेनिंग करून तुम्ही जवळजवळ 1200मध्ये घेऊ शकता.
कितीला देणार मला सांगा ना.
इथे मिठाईचे पण दुकान आहे, तुम्ही बघू शकता.
12 12 ज़्यादा डजन डजन ही लेते हैं यहाँ पब्लिक के। 550, 50 रुपया कम कर दिया आप लोगों के लिए। हम 1 रुपया दो पीस 4 पीस
50 का एक पीस है।
520 दे दीजिएगा। 480 का खरीदी हमारा खुद आता है घर में। 480 का खरीद के लाते हैं, 50 का एक बेचते हैं। एक बॉक्स बिका तो 120 रुपये मिल जाता है हमारे को.
पंती कशी आहे ही? वॉटर काय ना हे?
पाणी वाला, पाणी टाकलं, लाईट पेटते ते.
कितीला आहे?
ही वाली 100ला 2 आहे, ही 100ला 6 आहे, 100ला 4 आहे.
हा, ह्या 100ला 6.
ही लॉंग लाईफ नाही आहे, ही सगळं लॉंग लाईफ.
सेलवाले आहेत ना?
नाही नाही, पाणी, फक्त पाणी टाकायचं आणि काय नाही.
तर पाणी टाकायचं. कोणती लॉंग लाईफ वाली आहे तुम्ही बोलताय?
ही दोन.
ह्या दोन का?
हा, एक जर घेतला, 5-6 वर्ष आराम से वापरो. एक बार पाणी फेक दो.
पण ह्या बंद होतात ना हो?
नाही नाही, हे नाही, हे सगळं बंद होत.
ह्या नाही होत ना?
हे नाही, हे इंडियन आहे, हे चायनाचे आहे. मोबाईल रखे वो खराब हो जाएगा यार.
हे पण पाण्यात ठेवायचं ना आणि लाईट लागणार ना दादा?
एक साल यूज करो, बाद में मस्त होते. हाँ, दिवाली से ज्यादा चलेगा यार. घर में 100, ही 150ला जोडी आहे.
हे कसं आहे?
एक घेतलं 100 रुपये.
एक 100ला 150ला जोडी.
इथे बघू शकता तुम्ही रेशीमचे काही तोरण पण अवेलेबल आहेत आणि आता फॅन्सी पण आहेत, तुम्ही बघता फॅन्सी पण काही आहेत आणि काही पारंपरिक सुद्धा आहेत.
100 रुपयाचा आहे. बोल रहे हो, 100 में दे रहे हो.
हा थोडा फॅन्सीमध्ये आहे, तुम्ही बघू शकता.
सिंगल पीस असतो. कितीला दादा? 100. कसं आहे फुलानी? 130 का एक, 250 का दो. और ये सिर्फ स्टैंड लेना होगा तो 120 का स्टैंड. हाँ,
150 ला जोडी है.
150ला जोडी.
कितना जोडी पाहिजे?
150ला जोडी बोलतो तर काय बोलणार?
घ्या ना, कमी घ्या ना.
आणि हे हे पण सेमच रेट, 150ला जोडी.
सेमच रेट आहे. 250ला जोडी आहे. हे
हे कितीला?
250.
हे 150ला 4 द्या ना.
502 आहे.
100 में 4, 100 में 4 आइटम.
कोणसा बी?
ये कोई भी लेंगे सब 100 का 4.
अच्छा.
भारी क्वालिटी सब आइटम है, लोकल नहीं आइटम कोई भी, सब मजबूत क्वालिटी है. 50 का दो, 50 का दो,
इथेच बोल ना तू.
100 का 4, 100 का 4.
तुम्ही पाहू शकता इथे हे कोणते पण आयटम तुम्ही घेतले ना तर ते
दिसते.
तुम्ही पाहू शकता इथे कोणत्या पण गोष्टी आहेत ते 100च्या 4 आहेत, तुम्हाला 100च्या 4 मिळणार आहेत. तर इथे असं मस्त मस्त ऑप्शन्स आहेत. टॉप आहे, नंतर बास्केट आहे, बॉटल्स आहेत, छोटे छोटे डब्बे सुद्धा आहेत, चाळणी पण आहे.
आया 50 का दो, 50 का दो.
क्वालिटी चांगली आहे.
10 रुपये ग्लास आहे. आहे का मोठा आहे का? काय कमी वाटतं? कितीच आहे? 150 का?
की मला 100 रुपये मॅडम, 100, 100 का है.
कितीच आहे?
कमाल है जीजा, थोड़ा फरमान में पैसा दे टोटल माल
तुम्ही पाहू शकता तिथे ठुशी सुद्धा आहे. मंगळसूत्राचे पण खूप छान ऑप्शन्स आहेत.
तो मोबाइल फिर ले लिया, ले ला नहीं
कसं आहे ओ दादा?
सिल्वर वाला 100 रुपये, 100 का है.
हे 100 रुपयाचं आहे. तुम्ही पाहू शकता इथे त्यांना कानातले सुद्धा आहे, मोरपंखांची डिझाईन आहे आणि 100 रुपये बोलताय का?
मोठा फ्रेम है क्या? कितने का है सब ये?
400 रुपये की मूर्ति.
ये छोटा
वो 450 रुपये.
400 रुपये. तर आता आपण जातोय आनंद आश्रमामध्ये, जे आहे आनंद दिघे इथे बसायचे, जनतेचे प्रश्न सोडवायचे आणि खूप वेळा ते इथे असायचे, खूप वेळ असायचे आणि ही शाखा नसून एक प्रकारे त्यांचं घरच होतं असं ते म्हणायचे. आणि आता आतमध्ये जाऊया आपण आणि बघूया नक्की कसं आहे.
तर मंडळी, हे होतं आनंद आश्रम आणि बघू शकता तुम्ही किती मोठं आहे आणि छान केलं आहे आता सध्या तरी रिनोव्हेट करून. आणि हाच होता आजचा व्हिडिओ मित्रांनो. तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि पुन्हा एकदा हॅपी Navratri आणि पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओ. तोपर्यंत धन्यवाद.